उघडे बंधू फ्रेंड सर्कल सांस्कृतिक मित्रमंडळ, राहुलवाडी, पेठ रोड, नाशिक येथील गणरायाचा भव्य आगमन सोहळा संपन्न झाला.
राहुलवाडीचा राजा आला. चला सर्वांच्या हात वरती.
गेल्या दोन वर्षांपासून उघडे बंधू फ्रेंड सर्कल मित्रमंडळाच्या वतीनं राहुलवाडी पेठ रोड इथं गणरायाची स्थापना होत असून यंदा देखील मंडळाचं हे दुसरं वर्ष आहे. दुसऱ्या वर्षी उघडे बंधू मित्रमंडळाच्या वतीनं गणरायाचं भव्य आगमन झालं. शुक्रवार दिनांक सहा रोजी पेठ नाका, भक्तिधाम, पेठ रोड इत्यादी मार्गावरून गणरायाचं भव्य ढोल ताशांच्या आणि फटाक्याच्या आतिषबाजीत डीजेच्या वाद्यात भव्य आगमन सोहळा संपन्न झाला. यावेळी नाशिक शहरातील प्रसिद्ध ढोल पथक नाशिक ढोल तसंच इनोव्हेशन साऊंडचा लेझर शो हे विशेष आकर्षण होतं. ढोल ताशांचा गजर आणि आकर्षक विद्युत रोषणाईच्या लेझर शोनं हा आगमन सोहळा लक्षणीय ठरला. परिसरातील नागरिकांनी हा सोहळा बघण्यासाठी मोठ्या संख्येनं यावेळी गर्दी केली. या सोहळ्याप्रसंगी नाशिकचे आमदार राहुल ढिकले तसंच मंडळाचे मार्गदर्शक सागर जाधव यांची उपस्थिती लाभली असून तसंच सोहळ्यास मोलाचं सहकार्य लाभलं. तसंच परिसरातील ज्येष्ठ नागरिक, युवक, युवती उघडे बंधू फ्रेंड सर्कलच्या गणरायाचं भव्य आगमन सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते. हा आगमन सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष दर्शन आहिरे, उपाध्यक्ष सुमित निकम, खजिनदार अनंत बदादे, पदाधिकारी अंकुश भोसले, कुणाल थोरात, नितेश त्रिभुवन, अझर शेख इत्यादी मंडळाच्या कार्यकर्त्यांचं महत्त्वाचं सहकार्य लाभलं.
आज दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस पेठरोड परिसरात भव्य दिव्य असा आगमन सोहळा पार पाडण्यात आलेला आहे. आयोजित उघडे बंधू फ्रेंड सर्कल प्रेरणास्थान सागरभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बाप्पांचं दरवर्षी आगमन करतो आणि यावर्षी अतिशय जल्लोषात आगमन सोहळा पार पाडण्यात आलेला आहे. नाशिक ढोल पथक यांनी पण भरपूर प्रोत्साहन दिलेलं आहे. आपले ज्येष्ठ नागरिक व महिला वर्ग यांनी पण इथं कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे.
तसंच सर्व कार्यक्रमात सागर जाधव यांचे विशेष मार्गदर्शन लाभलं. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.